रांगोळी येथे बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. सम्राट अशोक बौद्ध विहारात तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2587वी जयंती दिनांक 12 मे 2025 रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रामपंचायतीच्या सरपंच आयुष्यमती संगीता नरदे यांनी भूषवले. कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सर्व थोर पुरुषांच्या प्रतिमाचे पूजन, त्रिसरण आणि पंचशील पठणाने झाली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा प्रमुख आयुष्मान राजेंद्र भोसले यांनी बुद्धांच्या जीवनातील वैशाख पौर्णिमेचे महत्त्व आणि त्यांच्या जीवनातील प्रेरणादायी घटना यावर सविस्तर मार्गदर्शन केले. आयुष्मान अश्वजित कोले यांनी धम्माचे तत्त्वज्ञान, आर्यसत्वे, पंचशील व अष्टांग यांचे विवेचन केले. अध्यक्षीय मनोगतात सरपंच आयुष्यमती संगीता नरदे यांनी बुद्धांच्या विचारांचे आजच्या समाजात महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात महिला उपासिका शिबिर यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या सुमारे 30 महिलांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या जयंती सोहळ्याचे आयोजन रांगोळीतील सर्व बौद्ध महिला उपासिका यांच्यातर्फे करण्यात आले होते. यावेळी आयुष्मान सतीश मानगावकर, आयुष्यमती शशिकला मानगावकर, आयुष्मान सुरेश सिद्धार्थ, रमाकांत काकडे, रांगोळी महिला आघाडीच्या अध्यक्षा आयुष्यमती वर्षा कांबळे तसेच मोठ्या संख्येने महिला व पुरुष अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सम्राट अशोक बौद्ध विहार, सत्यशोधक सार्वजनिक ग्रंथालय आणि समस्त बौद्ध अनुयायांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष्यमती सुनीता कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन आयुष्यमती स्वाती कांबळे यांनी केले. समारोपानंतर समस्त उपस्थितामध्ये त्यांच्यासाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी बुद्ध प्रतिमेचे भव्य मिरवणूक मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिलांची उपस्थिती उल्लेखनीय अशी होती. मुलींचे लेझिमचे सादरीकरण मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. मिरवणूक शांततेत व उत्साहात पार पडली. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश कुरणे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.